घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यामध्ये टाकावे, त्यायोगे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे नक्की दूर होतील. नमस्कार मित्रांनो, स्वामींचे उपाय आणि तोडगे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मी स्वागत करत आहे. अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या जवळच्या लोकांपर्यंत पाठवायला विसरू नका. धन्यवाद. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची तस्वीर पूर्वेकडील भिंतीवर लावावी. कर्ज घेण्याची वेळ कधीच आपल्यावरती येणार नाही. म्हणून भगवान श्रीकृष्ण मुरली वाजवत आहेत असा फोटो आपल्या दुकानामध्ये, कार्यालयामध्ये नक्की आपण लावावा. नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर हा उपाय करावा. सर्वात प्रथम उजव्या हातावर काळ्या रंगाचा दोरा बांधलेला असेल तर तो सर्वात प्र प्रथम काढून टाकावा आणि त्याऐवजी पंचरंगी धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाकावी. यामुळे तुमच्या नोकरीमध्ये प्रमोशन जर आपल्याला मिळत नसेल तर नक्की हा उपाय आपल्यासाठी फायदेशीर होऊ शकतो. शंभर टक्के प्रगती या उपायामुळे होते. ज्या ज्यावेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जाता त्या त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ कुंकू अर्पण करून विसर्जित करा. तात्काळ नफा हे त्याचे सूत्र आहे. रोज रात्री पूजा केल्यानंतर किंवा लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवावे. त्यामुळे घरातील दारिद्र्य विना कटकट निघून जाते. उपवास करून शरीर शुद्धी होते. यात्रा करून शरीर बलवान होते. जप करून मानसिक विकास होतो. अनिष्ट ग्रहाची शांती केल्याने यश मिळते. धन रत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. दान केल्याने धनदौलत व राज ऐश्वर्य लाभते. वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्याने स्वास्थ्य मिळते. रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता, शरीर बलवत लाभते. रोज ध्यान करून एकाग्रता, दृढ निश्चय आणि निर्णय क्षमता वाढते. पैशाची कधीही कमतरता भासणार नाही हा उपाय तुम्ही केला तर. अश्वत्थ म्हणजे पिंपळ. पिंपळाची नित्यपूजा करून त्याला पाणी घालावे व दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणून एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्यात व सूर्यास्तानंतर तेथे साजूक तुपाचे निरांजन लावावे. तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरद हस्त राहील या उपायामुळे. कुलदैवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील.
लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना नेहमी साधकाचे तोंड हे पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे, ह्या गोष्टीचा आपण विचार करावा. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ आणि लाभदायक सांगितलेले आहे. स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटामध्ये कधीही हात धुवू नये. मांडीवर वा हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. सतत पवित्र गोष्टीचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द बोलू नये. शक्य असेल तर रोज एक तास मौन पाळावे. आपल्या सर्वांना विनंती आहे की अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सहकार्य करा मित्रांनो. आपल्यासाठी फार महत्त्वाच्या शास्त्रामधल्या गोष्टी आम्ही घेऊन येत आहोत. चॅनल सबस्क्राईब करा. एक लांब लचक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर सोलोटेपने चिटकून ठेवावे व रोज सायंकाळी त्याला उदबत्ती ओवाळावी. हा तोडगा ज्याने येणे अडकून पडलेले आहे, ज्याचे पैसे अडकून पडलेले आहेत त्यांनी अवश्य करून पाहण्यासारखा आहे. तीन चार महिन्यात तुमची येणारी रक्कम तुमच्याकडे नक्की परत येईल. व्यापार मंदावत चाललेला असेल, व्यापार बंद पडलेला असेल किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल तर अशावेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी पुढील प्रभावी तोडगा अवश्य करावा. दररोज सकाळी देवासमोर बसून विष्णू सहस्त्रनामाचा जप करावा. तसेच तुळशी काष्टाची पाने घेऊन ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या तोडग्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होऊन व्यापारामध्ये यश येते. हा मंत्र जपत असताना तुळशीची माळ हातामध्ये असावी आणि एकशे आठ वेळेला जप तो करावा. रोज गरम तव्यावर पोळी भाकरी भाजण्यापूर्वी दूध शिंपडावे, यामुळे घरातील आजारपण कमी होते. मुख्य दाराच्या पडद्याच्या खाली काही घुंगरू बांधावेत, घरात प्रसन्नतेचे वातावरण नक्की राहील. जास्तीत जास्त अन्नदानाच्या योगे अनेक दोष नष्ट होतात, म्हणून अन्नदान हे महत्त्वाचं सांगितलेलं आहे. तुम्ही जेवढं अन्नदान करताल तेवढे तुमच्या घरातील, तुमच्या शरीरातील दोष हे नष्ट होतील. म्हणून अन्नदान हे फार महत्त्वाचं दान सांगितलेलं आहे.
जेव्हा बँकेत पैसे जमा करण्यासाठी जात असाल तेव्हा रस्त्याने ओठ न हलवता मनातल्या मनात श्री श्री मंत्राचा जप अवश्य करावा. यामुळे आर्थिक स्थितीमध्ये आश्चर्यकारक रूपात वृद्धी होईल. वारंवार धम धन जमा करण्याची संधी येईल. या गोष्टी आपण लक्षात ठेवाव्यात. धनदायी नक्षत्र म्हणजे कोणते आहेत तर मृग, पुष्य, मघा, मूळ ह्या नक्षत्रात तुमची कामे तुम्ही सुरू करू शकता. खूप फायदा होतो. लक्ष्मी प्राप्तीच्या इच्छुकांनी अन्न व दूध झाकून ठेवावे. गुरुपुष्यामृत योग किंवा रविपुष्यामृत नक्षत्राला कार्यसिद्धी यंत्र, श्रीयंत्र व कुबेर यंत्राची एकाच वेळी वा एकत्र घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी विधिवत स्थापना करावी. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची, लक्ष्मीची कधीही कमतरता भासणार नाही. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावे. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशा ठिकाणी ठेवू नये. दिवे लावल्यावर कधीही घरामध्ये झाडू लावू नये, कधीही मारू नये. या गोष्टी विचारामध्ये घ्या. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा. त्यावेळेस धूप दाखवावा. लक्ष्मी येण्याची ती वेळ असते, म्हणून त्यावेळेला आपलं घर कधीही बंद असू नये. उलट त्यावेळेला घर मोकळं ठेवावा. सर्व मनोरथ पूर्ण होण्यासाठी एक व्यंकटेश स्तोत्र नावाचं स्तोत्र आहे. ते स्तोत्र आपण जर वाचलं तर आपले सर्व मनोरथ पूर्ण होतात. अनेक असाध्य आजार देखील बरे होतात. त्यामुळे एक मंडल पुरेसं आहे त्या स्तोत्राचं. तर ही काही महत्त्वाची माहिती आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो होतो. आपल्याला नक्की आवडले असेल. धन्यवाद.